आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. घरातील महिला वर्ग दहा दिवसाच्या ट्रिपला बाहेर गावी गेलेला आहे, त्यामुळं मला किचनमध्ये स्थान मिळालेलं आहे. तर ह्या किचनमध्येच या प्रसंगानुरूप तुम्हाला आज एक आईचं महत्त्व सांगणारी एक गोष्ट जी माझ्या आईनं माझ्या लहानपणी मला सांगितली, जवळजवळ पन्नास एक वर्ष झालेली आहेत ही गोष्ट ऐकून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जर का तुम्हाला या गोष्टींच्यामध्ये अभिरुची असेल, गोडी असेल तर आवडी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ओके. आईचं महत्त्व. एका खेडेगावामध्ये म्हातारी आई, मुलगा, सून राहत असतात. थोडे दिवस गेल्यानंतर ही सूनबाई तिला म्हाताऱ्या आईची अडचण व्हायला लागली, म्हणजेच नवऱ्याची आई. शेवट नवऱ्याच्या पाठीमागे तिनं तगादा लावला, एवढं म्हातारीला एवढं काढून टाका, म्हातारीला एवढं घालवा वगैरे वगैरे वगैरे. तो नवरा त्याच्या परीनं तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होता. शेवटी त्याची बायको हट्टाला पेटली, तुम्ही जर का म्हातारीला काढून नाही टाकलं तर मी इथं राहणार नाही, मी जीव देणार. मग नवरा म्हणला, मुलगा म्हणला म्हातारीचा काय करूया आपण सांग बघू. मग दोघांचं खलबत सुरू होतं. आतल्या खोलीमध्ये म्हातारी बाहेर पडवीमध्ये झोपलेली होती आणि ही सून आपल्या नवऱ्याला सांगत होती, असं करूया, उद्या म्हातारीला विष प्रयोग करून मारूया आणि तिला कायमची काढून टाकूया. हे म्हातारीनं बोलणं ऐकलेलं असतं. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे हे नवरा बायको दोघं शेतामध्ये जातात, सरान रचून येतात. संध्याकाळ होती, गोड बोलून सुनबाई म्हातारीला जेवायला घालती, म्हणजे सासूला. म्हातारीनं ऐकलेलं असतं, त्यामुळे ती काय करते, सुनबाई असू दे, आता मी जेवती माझ्या वेळेला, तुम्ही झोपा जावा. तिला आनंदाच्या उकळ्या फुटत असतात. म्हातारी काय करते, ती जेवण असती ती लांब नेऊन टाकती आणि झोप झोपी जाती, म्हणजे पडून राहते. थोड्या वेळानं मध्यरात्री उठून सुनबाई बघती तर म्हातारी मरून पडलेली असं तिला वाटलं. तिनं नवऱ्याला जागे केला, उठा उठा उठा, तुमची आई मेलेली आहे, आता घ्या पोतं घाला, चला जाऊया. आनंदाच्या ह्या भारामध्ये हे दोघं जण स स्मशानामध्ये येतात, गाठोड्या ठेवतात, पण पेटवायला माचीस नसल्यामुळं दोघंही मागे येतात. माचीस घेऊन जास्तोवर म्हातारी काय करते, त्या पोत्यातून बाहेर येते, जवळच्या झोडपामध्ये लपून बसती आणि सुनाचा आणि लेकाचा कार्यक्रम पाहती. हे म्हातारीनं त्या पोत्यामध्ये दगडं भरून ठेवलेले असतात. एक दगड फुटला जातो, सुनबाईला आनंद होतो, म्हातारीचं डोकं फुटलं, म्हातारी गेली स्वर्गात.
आनंदाच्या भारामध्ये घरी येतात, झोपी जातात. म्हातारीच्या त्या झुडपाच्या जवळपासच एक सोन्याचा हंडा तिला सापडतो. म्हातारी तो सोन्याचा हंडा घेऊन येते, लेकाला हाका मारती पाठीपाठी, बाळ उठलास का, बाळ उठलास का, सुनबाई जागं झाला का, माझ्या डोक्यावर ओझं आहे, तेवढं मग ओझं तुम्ही खाली उतरून घ्या. त्या आवाजानं मुलगा उठतो, दार उघडतो, बघतो तर समोर आई दिसती. तो आईच्या डोक्यावरील ती ओझं खाली उतरतो. सोन्याला जागी करते, दाखवतात. सुनबाईच्या तोंडाला पाणी सुटतो, तिला हव्यास सुटतो, एवढं सोनं. मग ती विचारते सासूबाईला, तुम्ही कुठनं आणलं? अगं बाई, तुम्ही मला मारलंसा, जाळून टाकलंसा, मी स्वर्गात गेली, देवानं मला हे सोनं दिलं आणि म्हणला तू पाठीमागं जा. मग देवाचं ऐकून मी हे सोनं घेऊन तुमच्यासाठी आलेलं आहे. मग काय, त्या सोन्याला हव्यास सुटलेला आजीला म्हणाली, आई तुम्ही एवढंच घेऊन आला सवय, बघा तुम्ही मला बी जाळून टाका, मी बघा किती सोनं घेऊन येते. ती काय हट्टाला पेटलेली, ऐकायला तयार नाही. शेवटी मुलानं आणि आईनं काय केलं, त्या सोन्याला त्या स्मशानमध्ये नेलं, जाळून टाकलं. ती जीवानिशी वर निघून गेली. एक दिवस झाला, दोन दिवस झाला, तीन दिवस झाले तर येईना. एक दिवस नवरा वाट बघून बघून त्या स्मशानभूमीत गेला आणि त्यानं रडं मांडलं, ए माझी आवडी, ए माझी बायको, अगं गेलीस ती गेलीस, नाही काय देवानं दिलं तर तशी तर माग ये. असा गैवर त्यानं रात्रभर घालायला सुरुवात केली. शेवटी पहाटेच्या वेळेला गावकऱ्यांनी आवाज ऐकून आले, म्हातारीला उठवलं, म्हातारी अगं तुझा मुलगा स्मशानभूमीमध्ये रडायला लागलाय बायकोसाठी. म्हातारी गेली, बाळाला शांत केलं, बाळा अरे तुझी बायको घरात आलेली आहे, तू इथं रडत बसलायस होय. मुलाला आनंद झाला, बायको घरात आलेली आहे. मग शेवटी घरी गेला, आईला म्हणला, आई कुठं आहे माझी बायको? आई म्हणाली, बाळ मी तुला सांगतो तसं कर, तुला बायको मिळेल. आईनं सांगितलं, बाळ हा सोन्याचा हंडा घे आणि आजूबाजूच्या गावामध्ये जा आणि सगळ्या लोकांना ओरडून सांग की सगळं सोनं घ्या पण मला आई द्या, सगळं सोनं घ्या मला आई द्या. लोक ऐकायची आणि त्यांना राग यायचा, हा आमची आई मागतोय. मग ते प्रत्येकजण त्याला मारायला लागले. तो अंग त्याचं सुजलं मार खाऊन खाऊन, पण त्याला आई कुणी दिली नाही. शेवटी घरी आला, आईला म्हटलं, आई मी लोकांना सांगितलं सगळं सोनं घ्या मला आई द्या, सगळ्यांनी मला मार दिला पण कुणीही मला आई दिली नाही. शेवटी आई म्हटली, बाळ आता असं कर, हे सोनं घे आणि परत गावा गावोगावी जा आणि सांग हे सगळं सोनं घ्या आणि मला बायको द्या, हे सगळं सोनं घ्या मला बायको द्या. जी ती लोकं, ही घे माझी मुलगी, ही घे माझी मुलगी, ही घे माझी मुलगी, प्रत्येकजण त्याला मुलगी देऊ लागली.
शेवटी त्या चित्र बघितलं, आला आई अगं अशानं असं मी सगळ्या लोकांना म्हटलं हे सगळं सोनं घ्या, मला मुलगी द्या, बायको द्या वगैरे असं मी सांगितलं सगळ्यांना. सगळीजण मुलगी द्यायला तयार झाली, बायको द्यायला तयार झाली. मग आई म्हणाली, बाळा तुझ्या लक्षात आलं का की ह्या जगामध्ये सगळं मिळेल पण आई मिळणार नाही. तेव्हा बाळा तू आता हे आहे हे सोनं नाणं घे, दुसरी बायको कर, दुसरा सुखाचा प्रपंच सुरू कर. अशा ह्या हव्यासपोटी बायको पडून तुला कधीही सुख मिळणार नाही. तेव्हा बाळा ही गोष्ट लक्षात घे. ही आईचं महत्त्व सांगणारी गोष्ट आजच्या पिढीला सांगणं उपयोगाचं आहे. आजची पिढी ही आईवडील वृद्धाश्रमात ठेवतात आणि ऐश आराम करत बसतात आणि शेवटी हेच त्यांची अवस्था होणार आहे. तर या अनुषंगानं माझी ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल असं समजून काही चुकले असल्यास मला माफ करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.